जगभरातील करोडो लोकांच्या मनावर ज्यांनी आपल्या विचाराने, कार्याने, कर्तृत्वाने राज्य केले असे युगपुरुष, संविधान निर्माते, अर्थतज्ज्ञ, विधितज्ञ, शिक्षणतज्ज्ञ, सामाजिक क्रांतिकारक, महामानव, विश्वरत्न, भारतरत्न, बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त सर्व भारतीयांना मनपूर्वक शुभेच्छा. रक्ताचा एक थेंबही न सांडवता ज्यांनी वैचारिक क्रांती घडवून आणली अशा थोर विचारवंत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची आज जयंती. चौदा एप्रिल एकोणीसशे एक्क्याण्णव रोजी महू या गावात जन्मलेले भीमराव रामजी आंबेडकर हे बालपणापासून जिज्ञासू, बुद्धिमान आणि जिद्दी होते. जातीय अन्यायाला तोंड देतानाही त्यांनी शिक्षणाचा मार्ग कधी सोडला नाही. बाबासाहेबांनी कोलंबिया विद्यापीठ, लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्स अशा जगप्रसिद्ध संस्था गाठल्या. पण शिक्षण हे फक्त पदवीसाठी नव्हे तर समाज परिवर्तनासाठी हत्यार आहे हे त्यांना ठाऊक होते. भारतीय संविधानाचे शिल्पकार म्हणून बाबासाहेबांनी प्रत्येक नागरिकाला समान हक्क मिळावेत याची काळजी घेतली. त्यांचं संविधान आजही जगातील सर्वात मोठ्या लोकशाहीचा आधारस्तंभ आहे. माझ्या जीवनाचं ध्येय समाजातील शेवटच्या माणसासाठी न्याय मिळवणं हेच आहे. या तत्वांनी चालणारे बाबासाहेब, आज त्या बाबासाहेबांची जयंती. बाबासाहेबांचे जीवन हे केवळ संघर्षाचेच नव्हते तर समतेचा, स्वाभिमानाचा आणि बुद्धिप्रमाण्याचा संदेश देणारे आहे. जोपर्यंत तुम्ही सामाजिक गुलामगिरीतून मुक्त होत नाही तोपर्यंत तुमचं राजकीय स्वातंत्र्य अर्थहीन आहे, असा विचार मांडणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, आज त्यांची जयंती. आम्ही देवाला मानत नाही कारण आमचं अस्तित्व देवापासून नाही तर भीमापासून सुरू होते. महिलांच्या प्रगतीवरून त्या समाजाच्या प्रगतीचे मोजमाप करणारे बाबासाहेब. मनाचे स्वातंत्र्य हेच खरे स्वातंत्र्य. तुम्ही सूर्याप्रमाणे स्वयंप्रकाशित व्हा, पृथ्वीप्रमाणे परप्रकाशित होऊ नका. आणि बौद्ध धर्म हा जागतिक ऐक्याचा एकमेव असा धर्म आहे हा संदेश देणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त त्यांना अभिवादन करणारी सुप्रसिद्ध कवी अशोक बागवे सरांची बाबासाहेब ही कविता आज मी तुमच्यापुढे सादर करीत आहे.
जगातली देखणी बाई माझ्या भीमाची लेखणी. वामनदादांचे हे शब्द गिरमिटासारखे अंतरंगात घुसत गेले. तेव्हा मी होतो लहान, शब्दात अडखळत चालणारा अजान. समज आल्यावर संविधानाचा आरसा करून तुला चितारला मी. तुझ्या बहिष्कृत भारताचा वसा गिरवला मी. कृतक कवितांचे तन उपटून फेकून दिले आणि स्वच्छ केला मनाचा मळा. त्यात तुझ्या लेखणीतले शब्द रुजवले मी. संधी साधू धर्मांध दर्शनाचे झरोके बुजवले मी. तू सगळ्या साहेबांचा बाबा, तू प्रच्छन्न विवेकाची आभा. अधर्माची झापडे लावलेल्या या मस्तवाल डोळस भक्तांना कायमचे आंधळे कर. आजच्या गढूळ राजकीय पाण्याचे चवदार तळे कर. तू माझा भीमा, वंचिताची परिसीमा. तू माझं भान, तूच माझा सन्मान. आताच्या कुचकामी सांस्कृतिक पर्यावरणातील तू अक्षय मोहरलेलं संविधानाचं सजग पान. तू अक्षय मोहरलेलं संविधानाचं सजग पान. जय भीम. धन्यवाद.